आप चित्रकूट हारे, आप प्रभु श्री राम की भूमि नासिक में हारे, आप रामेश्वरम में हारे, आप रामटेक में हारे. जहां जहां प्रभु श्री राम का वास्तव्य रहा वो सभी पवित्र भूमि पर अहंकार का पराभव हुआ है. रावण अहंकारी था, इसलिए प्रभु श्री राम ने रावण का पराभव किया, उनका वध किया. आज वही अहंकार राम के नाम पर चल रहा था, जनता ने अहंकार को रोक दिया है, पूरी तरह से पराजित नहीं हुआ है. वो काम आरएसएस को करना पड़ेगा.
सर, एनसीपी अजित पवार की जो पार्टी उसने अच्छा नहीं किया, छगन भुजबल कह रहे हैं सिर्फ हमें 4 सीटें दी गई, उसमें से हम एक जीत के आए, बाकी बीजेपी के ऊपर सवाल उठाए, बाकी चीजें बोली.
सर, आरएसएस के
देखिए, उनकी पार्टी है, गुलाम ज्यादा आवाज नहीं उठा सकते. गुलाम जो होता है किसी पार्टी का आश्रित होता है. जब ब्रिटिश का ईस्ट इंडिया कंपनी की सरकार थी तो सभी राजे राजवाड़े उनके गुलाम थे, जिसे आप मराठी में मांडलिक बोलते हैं. सभी उनके चाकरी में थे, उनके सेवा में थे. जो तनख्वाह उनसे मिलती थी उस पर खुश थे. इंदिरा गांधी ने तनख्वाहें बंद कर दी. अब ईस्ट इंडिया कंपनी गुजरात तो है, अब उसके जो आश्रित राजा है सब, चाहे एकनाथ शिंदे हो, चाहे अजित पवार हो, चाहे और कोई हो, वो अभी कहाँ से आवाज़ उठाएंगे? वो तो आश्रित है. ये तो ईडी सीबीआई की फाइलें आपकी खुल जाएगी, आप चुप बैठिए,
सर, वीएचपी ने भी अब आरएसएस की तरह नाराजगी दिखाई है इन पर, ये कहते हुए कि 10 करोड़ रुपए वक्फ बोर्ड को देने का जो फैसला लिया है सरकार ने, अगर वो पीछे नहीं लेती है तो हम तीव्र आंदोलन करेंगे.
कर लीजिए. आपको किसने रोका है? आपको किसने रोका है? ये आपकी सरकार है, आपने सरकार लाई है.
तो गवर्नमेंट ने रीअपॉइंट किया है अजीत डोभाल को और पीके मिश्रा को, जो प्रिंसिपल सेक्रेटरी हैं, इन दोनों को वापस से रीअपॉइंट किया है सरकार।
ये प्रधानमंत्री का अधिकार होता है, ये कोई राजनीतिक उसका ऊपर मैं टिप्पणी नहीं करूंगा. ये प्रधानमंत्री का अधिकार होता है और प्रधानमंत्री अपॉइंटमेंट करते हैं.
नीतीश कुमार नीतीश कुमार शपथ नहीं गए उड़ीसा में सर.
शिखर बँक घोटाळा, शिखर बँक घोटाळ्याला आता अण्णा हजारे अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला आव्हान देणार आहे तशी ते.
अण्णा हजारे जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हलले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो 10,000 कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. ज्या भ्रष्ट मार्गानं नरेंद्र मोदींनी निवडणुका जिंकल्या त्या देशामध्ये, अण्णासाहेबांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून जी खंडणी गोळा केली जाते या महाराष्ट्रात आणि देशात, आणि ती खंडणी भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत जाते आहे, अण्णांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. INS Vikrant घोटाळा, विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये या मुलुंडच्या नागड्या पोपटलांनी गोळा केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्लोजर रिपोर्ट दिला जातोय किंवा ती तपास थांबवला जातोय चोरांना वाचवण्यासाठी. 38 कोटीचा घोटाळा आणि सरकार त्याला संरक्षण देत आहे त्या घोटाळ्याला. अण्णा हजारे यांनी INS Vikrant वाचवा घोटाळा जो झाला कोट्यवधीचा, त्याच्यावरती सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. असे अनेक घोटाळे या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे 40 आमदार, अजित पवार आणि त्यांचे 40 आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका, महाराष्ट्रात घोटाळेच घोटाळे आहेत, घोटाळ्यांचा पाऊस सुरू झालेला आहे. प्रफुल्ल पटेल यांची 150 कोटीची प्रॉपर्टी जी ईडीने जप्त केली, इक्बाल मिर्ची आणि दाऊशी संबंध आहे म्हणून, ती प्रॉपर्टी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताच मोदी आणि शहांनी त्यांना परत दिली. हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. अण्णा हजारे यांनी रामलीला मैदानावर जाऊन त्या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उपोषणाला बसायला तयार आहोत.
ज्यांनी रामाची पूजा केली त्यांना संपूर्ण अधिकार मिळायला पाहिजे होते, मात्र भगवंतांनी अहंकारामुळे ते दिले नाही, असंच घरचं आहे RSS संघाच्या सदस्यांकडनं केलं.
मी आत्ता त्याच्यावर बोललेलो आहे, हिंदीमध्ये बोललो मी, समजून घ्या.
अरे पांडे, अरे पांडे जी बोल रहे हैं ना, रुको ना 2 मिनिट.
हां, काय आहे?
सर, ज्या रामाची पूजा केली त्या रामाच्या नावानी पूजा केली, त्यांच्यामुळे संपूर्ण हे मिळायला पाहिजे होतं, मात्र ते भेटलं नाही. भगवंतानी अहंकारामुळे ते काढून घेतलं, असा घरचा आहे RSS संघाच्या सदस्यांनी.
प्रभू श्रीरामानं नरेंद्र मोदींचा पराभव केला. नरेंद्र मोदींनी अयोध्येत जाऊन रामाची पूजा अजिबात केली नाही, तर स्वतःचीच पूजा करून घेतली.
आपण जर अयोध्येतला श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला असेल तर सर्व कॅमेरे हे रामाच्या मूर्तीपेक्षा हे नरेंद्र मोदींवरच होते. त्यांनी रामाची पूजा केली नाही, त्यांनी त्यांच्या चमच्यांकडून आणि भक्तांकडून स्वतःची पूजा करून घेतली. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामानं अहंकाराचा पराभव केला. रामायणामध्ये रावण हा अहंकारी होता, म्हणून रामाकडून त्याचा पराभव आणि वध झाला. लोकशाहीमध्ये मतपेटीतून हा पराभव घडवून आणला, तरी हा पराभव अर्धवट आहे. पूर्ण पराभवासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा अहंकार खतम करण्यासाठी त्यांनाही पुढे यावं लागेल. आतापर्यंत जे केलं आहे ते विरोधी पक्षांना आणि जनतेने केलं आहे. तुम्ही काय केलं
संघाकडून रोज घरचा आहेर दिला जातोय भाजपला, कुठेतरी संघ
सर, देवेंद्र फडणवीस का कहना है।
बघा, ते काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाही आहे.
दुखावला आहे का?
संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर RSSनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न जोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, RSSने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत 15 मिनिटे राहू शकणार नाही.
पण निकालानंतरच का बोललं जात आहे RSS कडनं यावर?
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानेन.